बघा, एक पोलीस व चोर यामधील अंतर चारशे मीटर आहे. पोलिसाला पाहून चोराने पळायला सुरुवात केली. पोलिसाने देखील त्याचा पाठलाग सुरू केला. पोलीस व चोर यांचा वेग अनुक्रमे अकरा किलोमीटर प्रति तास पोलिसाचा, दहा किलोमीटर प्रति तास चोराचा. प्रश्न बारा मिनिटांमध्ये पोलीस व चोर यांच्यामधील अंतर किती असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. लक्ष द्या, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं एक गोष्ट साधी आणि सोपी, सापेक्ष वेग काढणे. आता ही सापेक्ष वेग संकल्पना काय बाबा? पोलिसाचा वेग, गोष्टी लक्षात घ्या, अकरा किलोमीटर प्रति तास, चोराचा वेग दहा किलोमीटर प्रति तास, ही वजाबाकी करा म्हणजे अकरा किलोमीटर प्रति तास वजा दहा किलोमीटर प्रति तास, म्हणजे उत्तर प्राप्त होते एक किलोमीटर प्रति तास. सापेक्ष वेग म्हणजे ओव्हरटेकिंग, ओव्हरटेकिंग स्पीड. समोरच्या गाडीला मागची गाडी ओव्हरटेक करते नाही का, ओव्हरटेकिंग स्पीड. हा पोलीस त्या चोराला ओव्हरटेक करत आहे, लक्षात घ्या. मग हा सापेक्ष वेग कोणता हो? एक किलोमीटर प्रति तास. प्रश्न मुख्य काय विचारला की बारा मिनिटांमध्ये पोलीस आणि चोर यांच्यामधील अंतर किती? हा सापेक्ष वेग जर आम्हाला किलोमीटर प्रति तासामध्ये सापडला तर हे जे बारा मिनिटं आहेत या बारा मिनिटाचं तासामध्ये रूपांतरण करा. बारा मिनिटाचं तासामध्ये लेकरांनो रूपांतरण करू. आता ते कसं करायचं? बारा मिनिटं हे तासातले आहेत म्हणून एका तासामध्ये असलेले मिनिट साठ छेदस्थानी मांडा. जसं की संक्षिप्त रूप बारा एक बारा, बारा पंचे साठ, एक छेद पाच म्हणजेच शून्य पॉईंट दोन तास होतात. हा भाग शून्य पॉईंट दोन न जातो, लक्षात घ्या. मग हे शून्य पॉईंट दोन तास, इथं एकक तास, इथं एकक तास. बारा मिनिटामध्ये पोलीस आणि चोर यांच्यामधील अंतर बारा मिनिटामध्ये पोलीस आणि चोर आणि चोर यांच्यामधील अंतर किती हा प्रश्न विचारला. इथं बारा मिनिट म्हणजे शून्य पॉईंट दोन तास. आता शून्य पॉईंट दोन तास मांडा, हे बारा मिनिटं न मांडता या बारा मिनिटाचं आपण जे तासामध्ये रूपांतरण केलं शून्य पॉईंट दोन तास मांडा, याला गुणीला एक किलोमीटर मांडत असताना वाटल्यास पहिल्याने एक पायरी वाढवू, एक किलोमीटर मांडा, शून्य पॉईंट दोन असे सोबत गुणीला एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात लेकरांनो. एका किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतरण करा आणि हा गुणाकार शून्य पॉईंट दोन गुणीला एक हजार, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. एक हजार गुणीला दोन काय होतात? दोन हजार होतात सर. एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. म्हणजे हे उत्तर तुमचं दोनशे मीटर. बारा मिनिटामध्ये पोलीस आणि चोर यांच्यामधील अंतर किती सर? दोनशे मीटर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आणि दुसरं वैशिष्ट्य किंवा फायदा असा की महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा अभ्यास एक होलसेल कॉन्फिडन्स आमच्यामध्ये क्रिएट करत असतो. हा एक रहस्याचा भाग म्हणून हा ग्रुप लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.